नमस्कार, आईची रेसिपी मराठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज कोथिंबीर वडी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी ही एक अर अर्धी वाटी कोथिंबीर आणि ही एक वाटी कोथिंबीर, अशी दीड वाटी कोथिंबीर आपण घेतली. ती धुवून घेतली आणि बारीक कापून घेतली. तर त्यासाठी एका कढईमध्ये आपण हे कोथिंबीर सगळी काढून घेऊया आणि ही धुवून स्वच्छ करून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची. ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ हे एक वाटी मी घातलंय. ही डाळीचं पीठ आणि अर्धी जरासं कमी डाळीचं पीठ वाटीत घ्यायचं, म्हणजे पाऊण वाटी डाळीचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं, जेणेकरून कुरकुरीत वडी होते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दो दीड वा वाटी दीड चमची साखर घ्यायची आहे. दीड चमची साखर आहे, एक टीस्पून हिंग आहे, तीळ घ्यायचे आहेत दो अडीच चमची आणि जिंजर गार्लिक पेस्ट आहे दीड चमची. ह्याच्यामध्ये एक एक चमची आपण गरम मसाला घेतला आहे आणि एक चमची आपण धने जिऱ्याची पावडर घेतली आहे. आणि ह्याच्यामध्ये एक चमची एक टीस्पून हळद घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि तिखट मसाला असतो आहे त्याच्यातला एक चमची आपण घ्यायचं आहे आणि जिरं घ्यायचे. आता हे मिरची आपण क्रश करून घ्यायचं मिक्सरमधनं. आता मिरची आणि जिरे हे मिक्स मिक्सरमधनं मिक आपण हे क्रश करून घेऊयात. आता मिक्सर केलं आहे आपण, तर अशा पद्धतीने मिरचीचा आपल्याला मिक्स मिक्सिंग करायचं आहे. आता आता हे आपण जे कणिक करणार आहोत त्याच्यामध्ये मिरचीचा ठेचा पूर्ण घालायचा. मी पाच मिरच्या घेतल्यात आणि त्याच्यात जिरं टाकलं, ते मिक्सिंग करायचं आणि पूर्ण घालायचं. त्याच्यानंतर हे आपण धनजिऱ्याची पावडर आणि गरम मसाला घालायचा. त्याच्यानंतर एक चमची जिंजर गार्लिक पेस्ट, त्याच्यानंतर हे हिंग, त्याच्यानंतर एक चमची हळद, एक चमची मीठ चवीनुसार आणि मिरची मसाला. त्याच्यानंतर ही दीड चमची साखर आहे ती पूर्ण घालायची.
त्याच्यानंतर एक लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात थोडं तीळ पा पांढरे तीळ घालायचे आणि हे सगळं आधी कोरं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालून त्याचं कणिक तयार करायचं. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम करायचं, मध्यम, म्हणजे आपल्याला त्याला शिजवता येईल. आणि दुसरीकडे गॅसवर एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यावर एक जाळी ठेवायची, जेणेकरून आपल्याला हे बाफवता येईल. आता हे कणिक मळून झाले, आता त्याच्यात एक चमची अर्धी चमची तेल घालायचं, अर्धी चमची तेल घालायचं आणि परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं. आता असली एक जाळी घ्यायची, त्याला सगळीकडनं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ चिटकणार नाही. अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आणि मग त्याच्यावर ते थापायचं, कणिक ठेवून द्यायचं, मग ते शिजलं जातंय. असे गोळे करायचे. आता एका पातेल्यात गा पाणी गरम करून घ्यायचं आणि त्याच्यावर हे थापलेले आपण गोळे ठेवून द्यायचं. पंधरा मिनटं शिजवत ठेवायचं आणि ह्याच्यावर एक ताट झाकायचं. पंधरा मिनिटानंतर आपण चेक करायचं शिजलंय का नाही. हे शिजवून झालेत. आता ह्यांना आपण कापून घेऊयात. तुम्ही कुठल्याही आकाराचे कापू शकताय. आता हे कटिंग कर करते मी, त्याच्यानंतर आपण तळून घेऊयात. आता हे अशा प्रकारे आपण कापून घेऊया. तुम्ही जाड पातळ कशाही पद्धतीने कापू शकताय. आता एका कढईत तेल तापवायला ठेवलंय, तेल गरम झालंय. आता गॅस कमी मीडियम ह्याच्यावर ठेवायचा, म्हणजे ते भाजले जातील. फास्ट ठेवलं तर ज हे मधनं शिज तळले जाणार नाही.
तर हे अशा प्रकारे त्यांचा कलर आलाय, ब्राऊन कलर आलाय. तर दोनदा फिरवून घ्यायचं. तर हे अशा प्रकारे तळलेत, एका ताटात काढून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली कोथिंबीरची वडी तयार झाली आहे. ह्याचा आवाज असा या-, यायला पाहिजे, या म्हणजे ही कुरकुरीत झाली आहे. ठीक आहे, तर तुम्ही ही अशी कोथिंबीर वडी करायला प्रयत्न करा घरी. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे बघा, हे असं तुट तुटतंय. अशा प्रकारे ही नरम आणि खुसखुशीत झाली आहे. ठीक आहे, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.